नमस्कार, Satyadarshan न्यूज मध्ये आपले स्वागत आहे. मी पायल शहा. एक नजर टाकूया आजच्या ठळक घडामोडीवर. प्रवाशांसाठी आता धावत्या रेल्वेत पैसे काढण्यासाठी ATMची सोय. आता रेल्वेनं प्रवास करताना तुमच्याजवळ पैसे संपले तरी नो टेन्शन, कारण आता धावत्या रेल्वेमध्ये तुम्हाला ATMच्या माध्यमातून पैसे काढण्यात येणार आहेत. भुसावळ विभागाकडून पंचवटी एक्सप्रेसमध्ये देशातील पहिल्या ऑनबोर्ड ATM सेवा चाचणी सुरू करण्यात आली आहे. प्रवाशांच्या सोयीसाठी आणि रेल्वे तिकिटांच्या भाडे व्यतिरिक्त उत्पन्न मिळवण्यासाठी हा एक नाविन्यपूर्ण निर्णय भारतीय रेल्वे विभागाकडून घेण्यात आला आहे. त्यामुळे आता पंचवटी एक्सप्रेसमधून प्रवास करत असाल आणि तुम्हाला रोख रकमेची गरज भासली तर रेल्वेतच पैसे काढण्याची सुविधा उपलब्ध असणार आहे. भुसावळ रेल्वे विभागाकडून एक निवेदन जारी करण्यात आलं असून त्यामध्ये या संदर्भात माहिती देण्यात आली आहे. मिळालेल्या माहितीनुसार महाराष्ट्र बँकेच्या सहकार्यानं धावत्या ट्रेनमध्ये देशातील पहिली ऑनबोर्ड ATM सेवा सुरू करण्यासाठी भुसावळ विभागाकडून चाचणी घेण्यात येते आहे. दरम्यान असं नाविन्यपूर्ण उपक्रम रेल्वेनं उचलल्यानं रेल्वेतच ATM सेवा उपलब्ध करून देत भुसावळ विभागाकडून एक नवीन बेंचमार्क स्थापित करण्यात आला आहे.